गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे हे युट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? आशा करतो सर्व बरे असाल. तर आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो, आज चाललेलो आहे रायगडला. सर्व गावातली पब्लिक आहे, सर्व मंडळी आहे. तर आज चाललो रायगडला. तर तुम्ही बघा तर तुम्हाला मजा येईल. तर सर्व दाखवतो, बसमध्ये कसं एन्जॉय होतो ते पण दाखवतो तुम्हाला. भेटूया पुढे.
क्या बोला तूने?
तर मित्रांनो पेट्रोल पंपावर पोहोचलेलो आम्ही. तर डिझेल वगैरे घेतलंय भरून गाडीमध्ये. तर आता हे फोटोशूट चालू आहे यांचं, या लोकांचं. जिथे जातील तिथे फोटोशूट चालूच असतो. तिथे नदी आहे एक, मस्त मस्त व्ह्यू आहे. तर आता बसूया, मस्त झेंडा वगैरे लावतायत पोरं. आणि यांचा फोटोशूट तर कधी थांबतच नाही भाई. तर आता भेटूया डायरेक्ट तिकडे. आता पेट्रोल डिझेल वगैरे टाकलेलं आहे, तर भेटूया तिकडे. जेवण नाश्ता करायला बसू ना तेव्हा भेटू तिकडे. चलो बाय बाय पब्लिक.
सगळ्यात पहिले आमची ऑर्डर आलेला आहे, बघून शकता तुम्ही. असंच.
हाय गाईज, आपण इथे नाश्त्याला उतरलोय. आता नाश्ता करू आणि सरळ रायगडला जाऊ.
तर सुधागड पालेला थांबलेलो आहे आम्ही, नाश्ता वगैरे करतोय. तर तीन चार टेबल पूर्ण हे झालेले आमच्या त्याच्यानं. हा, त्याला खूप पोळे आवडतात.
असे
तर यांचं भेटलेलं आहे त्यांना नाश्ता भेटलेला आहे त्यांना त्यांचा. अजून तिकडे त्यांना पण भेटेल आता, त्यांना पण भेटलाय. हा आला एक कुछ भी कर देत आहे. पाव बोलतो ना रमेश. अजून आमचं टेबलवर तर काय आलं नाही. आमचं ऑर्डर दिली, आता येईल आमचं पण.
आम्ही एकूण इथे सात जण आहे. दोन उसळ, दोन उसळ नाही नाही चुकलं चुकलं,
कुछ भी, कुछ भी।
दोन मिसळ आणि पाच उसळ.
असं आम्ही मागवलंय.
तर मस्तपैकी नाश्ता करून घेऊ मित्रांनो, लयच भूक लागली, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. सकाळी चारला उठून आलेलो आहे आम्ही सगळे, तर सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, तर लय भूक लागली. याला झोप आलेली आहे, झोपलाच नाही रातभर.
गोगल मध्ये मग मी तुझं डोळं उघड दिसता.
तो गोगल लावला तेव्हा त्या डोळे उघडे दिसताना सुजला इथे केवढा आहे. मी झाले त्याला एवढी बेकार खतरनाक. तर आमची पण आता ऑर्डर येईल, मस्त खाऊन घेऊया, मस्त ताव मारूया, मग आपण जाऊया आपल्या.
वडा उसल, वडा उसल, मिसल, वडा उसल.
आलेली आमची पण ऑर्डर. पाव पाव आलेले आहेत, पाव. हा आपला पाव. तर आता मस्त पैकी खाऊन घेऊया पहिला, पहिले पेट पूजा आधी खाऊन घेऊया.
मेंदू काढाय.
हा हा मेंदू कार्ड आहे, मेंदू कार्ड मध्ये काय काय आहे?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काय गेला झालं?
चूतिया बनाया तुमको.
काय घेतलंय?
Right.
Sprite.
What's the time?
तर मित्रांनो ब्याऐंशी किलोमीटर कंप्लीट केलाय दीडशे पैकी. तर अजून फक्त आपल्याला अडुसष्ट किलोमीटर जायचंय, तर रायगडला पोहोचू आपण. मग तर नाश्ता वगैरे करायला थांबलेलो, आमचं तर झालं घरून, पण बाकीचे बसून राहिलेले ना, नाश्ता करत होते. आता आले ते पण, आता बसमध्ये सगळे बसलेले आहेत, बस वगैरे चालू झाले. तर आता जाऊया पटका, आपल्याला अडुसष्ट किलोमीटर जायचंय, मग रायगडावर पोहोचू आपण. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हा लाईक करू आणि फॉलो करू.
पुढचा आम्ही तुम्हाला दाखवतोय थोडा.
चल पुढचं तुम्हाला दाखवतोय, तोपर्यंत मी स्प्राईट पिऊन घेतोय. चला भेटूया नंतर.
तुम्ही पण या प्याला.
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई।
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा। समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
हम सब जो साथ में रहे, खुशियां सब हाथ में रहे, गम से बस फासले रहे। यूं हर तुरत तुरत चाहे कहीं भी किसी भी मोड़ पर बिगड़ेगी कोई बात भी अगर, मिलके एक दूजे से कहें यूं।
ये बातें है छोटी मोटी बातें, ये आए जाए जैसे कि दिन और रातें, ना आंखों से लगाना कभी ये बरसातें मेरे यारों। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो। अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
दुनिया मतलब की यार है, इसकी आदत बेकार है, इससे कम रखना वास्ता तू।
फायनली मित्रांनो इथं खाली तर पोहोचलेलो आम्ही. आता आता चढायला सुरुवातच करतोय. तर इथं पब्लिक बघू शकता मित्रांनो, फुल ट्रॉफिक वगैरे फुल झालेलं आहे. काय उड्या मारत आलाय तर खाली फुल ट्रॉफिक, घाण ट्रॉफिक. तर आता आपण चलूया वरती. मी पण भाई फर्स्ट टाइम आलोय, मला पण नाही माहिती किती लांब आहे अजून. तिथून तर भाई तीन चार चार साडेचार घंटे तर गेले आमच्या बसमध्ये जास्ती. आता बघूया किती लांब जायचंय आपल्याला. पाडव पाडव या पोर काय टिकत या झालं, काय टिकत या पोरालं, काय नाही टिकत या पोरालं. एक माय गेले, एक माय गेले. पाणी नको झालं आपल्या फोन मध्ये. तर बघू अजून किती टाइम लागतो, याला माहित आहे अजून केवढा टाइम लागत होतो झालं. हा, फटका अर्धा घंटा, फटका अर्धा घंटा, अर्धा घंटा थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी
हर हर.
महादेव. तर फक्त अर्धा घंटा मित्रांनो, अजून आपण वरती पोहोचू अर्ध्या घंट्यामध्ये. भावा तुला जर जिवंतपणी स्वर्ग बघायचा असेल ना, एकदा रायगडला नक्की येऊन बघ, जिवंतपणी स्वर्ग दिसेल तुला भावा.
बागोड आहे.
घोणस आहे, घोणस.
बोनस नाही.
घोणस आहे.
छत्रपती शिवाजी महाराज के जय! हर हर महादेव! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का मार.
का वाजला मला. काय दादा भाई, पाणी चालू होता, पूर्ण कोलंबी झाले. मगाशी थांबलेलो तिथं तर सगळ्यांचे सगळ्यांचे कोलंबी झाले, सगळ्यांना थंडी लागले थांबल्यामुळे. तर आता थोडी चालू आहे रनिंग आमची, म्हणजे चालत आहे, त्यामुळे आता थोडी कमी थंडी वाजते आम्हाला. I am full fit. This is boy full fit. I am so big. भाई कोलबी नाही रे, कोलबी होते याल तर ये. याल तर रेनकोट कॅरी करा, रेनकोट घेऊन या. छत्री आणाल तर छत्री थोडी दिक्कत होते. आणि स्वेटर पण घेऊन या. आणि असे छोटी मोठी दुकानं भेटतील आपल्याला. तरी तर व्ह्यू बघू शकता तुम्ही, दिसतोय का?
आणि ब्लॉकरचे कोणते झाले?
ब्लॉगरची स्वतःची कोलंबी झालेली आहे
ब्लॉगरची बी कोलंबी झाली
आणि मित्रांची पण कोलंबी झाली थंडीत.
बनवतो कोलंबी.
अशी दुकानं भेटत राहतील मित्रांनो. चाय वगैरे तर टेन्शन नाही आपल्याला, फक्त पैसे द्या, चाय वगैरे भेटून जाईल आपल्याला. हा? दादा, अजून किती दूर जायचंय?
पण
अजून चार पाच किलोमीटर आहे वाटतं.
नाही, अजून थोडासाच राहिलाय, मग आपण पोहोचू तिथं वरती. आलाच इथून मला दिसतोय, तुम्हाला नसत दिसत, मला दिसतोय इथून.
आणि पावसाने मला भिजवलंय आणि याने भिजवलंय. अरे तू मागा पाच मागे काय नाही.
चला तर भेटूया डायरेक्ट वरती. काय बोल काय.
हे शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा शिवराज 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 राजा.
मित्रांनो बघू शकता जुना बाजारपेठ. जुना बाजारपेठ बघू शकता तुम्ही. कोळंबी झालेली आहे आमची आता. पाऊस पाऊस लय जोरात पडतोय भाई, पूर्ण कोळंबी झालेली आहे. दिसत पण नाही नीट. कॅमेरावर पूर्ण पाणी येतं, दिसत पण नाही नीट. पूर्ण कोळंबी झालेली आहे आमची आता. आम्हाला सुटला डायरेक्ट पाय वगैरे कापताय डायरेक्ट खतरनाक मध्ये. गादी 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 पब्लिक.
हे प्रभू, हे हरे रामकृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हुआ? माझी सर्वांची कोलंबी झालेली आहे, सर्वांची पावसाने पूर्ण सर्वांची कोलंबी करून टाकलेली आहे. हे बघा कशाला बघा, छत्रीमध्ये पूर्ण कोलंबी करून टाकलेली आहे सर्वांची, सर्वांची कोलंबी करून टाकलेली आहे पावसाने. पाऊस लय भाई, फिरायला पण भेटणार नाही आता. आता डायरेक्ट जातो बस मध्ये. पूर्ण खालती बनवतो व्हिडिओ वगैरे थोडीशी. आता तर लय थंडी लागली मला, तर भेटूया खाली. हा, खूप जोरात पाऊस झाल्यामुळे ना इथला मेन जो गेट होता ना तिथला रस्ता ब्लॉक झालेला आहे पाण्यामुळे. तर बघूया आता पा जेव्हा पाणी कमी होईल ना तेव्हा तो ओपन होईल, तेव्हा आम्ही घरी जाऊ शकतो भाई. तर बघू शकता खूप खूप म्हणजे खूप पाणी भरलेलं आहे इथे. पूर्ण तो मेन डोअर आहे पूर्ण लॉक झालेला आहे. फुल प्रेशरने पाणी येते वरून. बघू शकता पाणी किती आहे, दाखवतो तुम्हाला तिथे. खूप खूप जोरात आहे भाई. इथे मगाशी पाणी पण नव्हते, आता सगळीकडनं पाणी आलं सुरू झालंय. खूप जोरात दोन अडीच घंटे पाऊस पडत होता, त्यामुळे एवढं झालंय ते. लय खतरनाक खतरनाक मध्ये पाऊस झालेला आहे. एकच मिनिट दाखवतो तुम्हाला. खतरनाक खतरनाक पाणी असती रे. इथं खड्डा आहे, खड्डा भाई. एकदम खतरनाक मध्ये पाणी भरलेलं आहे सगळीकडे. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. एकदम घाण ते नाही इथे वरून बेंच एकदम खतरनाक मध्ये पाणी येतं. खतरनाक
जीवनातला पहिला थरथराट
थरथराट अनुभव, थरथराट देणारा अनुभव रायगड. म्हणून काय नाही चांगले, फक्त पावसाने वाट लावली थोडी. पाऊस जास्ती झाल्यामुळे हे झाले सगळं. पाऊस कमी पडला असता तर एवढं काही नसतं सीन झाला. तर भेटूया खाली.
कोण काय तर तुम्ही बघू शकता. काय झाला?
अर्ध्या रस्त्यात तर आलोय भावांनो आम्ही, लई स्ट्रगल गेला भाई. दुगा बघा दुगा, काहीच नसेल दिसत तुम्हाला, काहीच नसेल दिसत त्यात. बाबा पाऊस होता, पाऊस एकदम खतरनाक मध्ये. व्हिडिओ मध्ये ब- बघितलं असेल तुम्ही काय खतरनाक पब्लिक पब्लिक सगळी घेतले भावा मी.
काय होते तू ते
तर आता आम्ही दहा दहा मिनिटात पोहोचून खाली.
तेटले झेले का?
हा दहा मिनिटात आहे ना पोहोचून खाली. मस्त बसमध्ये जातो, थोडा फ्रेश वगैरे होतो मस्त, आणि नंतर मग जेव जेवायला बसावं लागेल कुठेतरी. जेवायला बसतो मस्तपैकी. लय भूक लागले भाई एवढा भाई, एकदम अंगाला काटा येणारा क्षण होता भाई तो, एकदम खतरनाक मध्ये.
एवढ्या थंडीत मला गरम होत.
तर भेटूया डायरेक्ट खालीच आता. तर मित्रांनो खाली उतरलेलो आहे. तर आता बस वगैरे आहे इथे. तर बाकीचे पब्लिक आले, अजून येते मंडळी आपली. तर हे पावसामुळे थोडे इकडे तिकडे झाले. तर बाकीच्याला तो दिसतोय का, तो एक आहे, अजून एक दोन एक दोघे असतील माझ्या. पंचवीस पोरं होती सगळी, पंचवीस जण होते आपली, त्याच्यातले आले, बाकी आहेत अजून. कोण कोण आहे मागे अजून? अजून एक दोघे असतील मागे. तर भेटूया कुठे डायरेक्ट खायला बसूया तिथं, भेटूया डायरेक्ट. आता आता थंडीने पूर्ण अंग कुडकुडतंय भाई, कपडे पण नव्हते आणले चेंज करायला. तर भेटूया डायरेक्ट तिथं, जे जिथं खायला बसू तिथं जेवण्यासाठी. तर भेटूया तिकडे मित्रांनो. मित्रांनो तर आम्ही खोपोलीला आता पोहोचलेलो आहे. आता जेवण वगैरे करून घेतोय. धाबा दिसत असेल माऊली धाबा
नहीं.
म्हणून आहे. तर आता जेवण वगैरे करून घेतोय आम्ही. तर तुम्ही बैल पण आहे इथे, नंदी बैल पण आहे. तर सगळी पब्लिक आता बसलेली आहे. हा तर भेटूया नंतर, आता जेवण वगैरे करून घेतो, नंतर भेटूया आपण. चला बाय बाय पब्लिक.
अबे क्या देख रहा, पैसा मांगेगा क्या?
गजब बेइज्जती है।
कल्प्याल वकाले, कल्प्याल वकाले.
डार्लिंग तेरे लिए मुन्नी बदनाम होए, डार्लिंग तेरे लिए.
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
अरे ना. चला तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे, तर आता घरी जाऊया. मस्त दमून वगैरे लूल झालोय मस्त पैकी. आता तर जेवलोय मस्त, आता दबाके. तर आता घरी जाऊया, मस्त व्हिडिओ करूया इथेच एंड. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून टाका. मस्त बेल आयकॉन फोडून टाका, सबसिडी करून टाका लगेच आपलं चॅनल.
आता वरता जाऊन आता घरी जाऊन वरता तकडे खाऊन झोपून घेतो.
काय बोलायचंय तुला? नाही तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, लवकरात लवकर भेटूया मित्रांनो. चला, बाय बाय.